ठाण्यातल्या पंपांवर आज देखील रिक्षा चालक, टॅक्सी चालकांनी रांगा लावल्यात. याकडे परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी लक्ष द्यावं अशी मागणी करण्यात येते. 1992 आणि 93 सारखी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्याचं रिक्षा चालक सांगतायत. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी Vikas Kate यांनी.
गेल्या 2 दिवसापासून CNGचा जो काही प्रॉब्लेम होता हा अजून देखील सॉल्व्ह झालेला नाहीये. आपण बघू शकतो की ठाणे शहरात काही ठिकाणी तुरळक स्वरूपात CNGचे जे काही पंप्स आहेत सुरू झालेले आहेत.
5 वाजल्यापासून लाईन लावलेली आहे. गॅसचा तुटवडा एवढा आहे की कुठेच गॅस नाही आहे ठाण्यात. किंवा तर न्यू मुंबईला जावा तुम्ही, मुलुंडला जावा किंवा काल्हेरला जावा तर गॅस नाही मिळणार तुम्हाला. मी रात्री बोरिवलीला गेलो तर बोरिवलीलाही गॅस नाही आहे. तिथेही एवढं भरपूर लाईनी आहेत ना की माणूस अक्षरशः पेट्रोल टाकूनच धंदा करायला लागेल. आता आपले परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी तरी विचार करायला पाहिजे की रिक्षावाल्यांचं काय व्हायचं. तुम्ही सगळ्या गाड्या अगर CNGवर बोलताय, सोडताय, त्यांचं मग यांचं मार्गदर्शन कोण करणार?
4:30 पासून उभे आहेत इथे. गॅसची लय प्रॉब्लेम आहे, लाईन फाटलेली आहे. अजून गॅसचा काय प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही.
काय वाटतं, होईल का असं वाटतं?
आता आजचं बोलले का आज होणार आहे, पण आता काय होते काय नाही ते माहीत नाही.
पण आज झाला पाहिजे साहेब.
हा.
Vikas Kate, Saam TV News, Thane.